Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासमोर आहे असा मोठा प्रशस्त बँकेने सील केलेला फ्लॅट आणि हा आपल्यासमोर आहे मोठा हॉल. हा सुंदर प्रशस्त हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. असा सुंदर हॉल आपल्यासमोर आहे, not a congested, एकदम परफेक्ट आहे. तुमच्यासमोर अशी गॅलरी आहे. 5 लाख लिटरची पाण्याची टाकी आपल्यासमोर आहे. वाघस्कर हॉस्पिटल आपल्यासमोर लहान मुलांचं आहे आणि त्याच्या पुढं पण एक मोठं हॉस्पिटल लहान मुलांचं आहे. आणि आसपास आपल्या ह्या फ्लॅटच्या पलीकडे मोठी आपली मंडई आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मंडईचा पण विषय म्हटला, देव पाम सिटी आपल्यासमोर आहे. एकदम मोठी ओनरशिप, टॉप लेवलची ओनरशिप आपल्यासमोर आहे. अन्नपूर्णा माता या ठिकाणी वास्तव्य करते. एक सुंदर अशी किचन रूम आहे. 620 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. या डाव्या साईडला टॉयलेट आहे, उजव्या साईडला बाथरूम आहे, म्हणजे वॉश बेसिन आहे. सुंदर बेडरूम आहे मित्रांनो, not a congested. आणि अशा प्रत्येक रूम्सला अशा मोठ्या मोठ्या विंडोज आहेत, म्हणजे व्हेंटिलेशन तुम्हाला खूप सुंदर आहे. आपली अशी प्रशस्त बाल्कनी आहे. 620 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे आणि हा बँकेने सील केलेला आहे. दौंड म्हणजे हे इतिहासकालीन शहर आहे. दौंडला तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला पुण्यावरून फक्त 30 रुपये खर्च आहे. पुण्यातून 30 रुपये खर्च करून इथं आला तर दौंडमध्ये आला, तुमच्या फ्लॅटमध्ये आला, तुमच्या स्वप्नातल्या फ्लॅटमध्ये, तुमच्या हक्काच्या घरामध्ये तुम्हाला राहायला आवडेल का? कमेंट करा मित्रांनो. आपला वादा न्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा बँकेने सील केलेल्या प्रॉपर्ट्या घ्यायच्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. ही प्रॉपर्टी बँकेने सील केलेली आहे.
तुमच्या समोर आहे दौंड नगर परिषद दौंड. 5 लाख लिटरची पाण्याची टाकी आपल्यासमोर आहे आणि अष्टविनायक पार्क आपल्या समोर आहे. असं सुंदर टॉप लोकेशन आपल्यासमोर आहे.
अतिशय प्राईम लोकेशन, अतिशय सुंदर किंमत आहे. येऊ शकता आणि आपल्या फ्लॅटचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा.